नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहताय A Lantern Marathi. Lantern मराठीच्या तुमच्या कामाची गोष्ट या सेगमेंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. भारतात आणि महाराष्ट्रात एका धातूच्या दागिन्यांची क्रेज आहे. दसरा असू द्या, दिवाळी असू द्या, अक्षय तृतीया असू द्या, त्याच्या दागिन्यांशिवाय तो सणच पूर्ण होऊ शकत नाही. लग्न सराई असेल आणि महिलांमध्ये जर एकमेकींचे दागिने जर बघितले तर तो दागिन्याचा घेण्याचा मोह काय आवरत नाही. तो दागिना म्हणजे सोनं. आज आपण याच सोन्याबद्दल इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून कुठले नियम जारी करण्यात आलेले आहेत, सोनं किती ठेवू शकता, मर्यादा काय आहे, सोनं किती कुठल्या सोन्यावर टॅक्स लागू शकतो, अगदी या सगळ्या छोट्या छोट्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या सेगमेंटमधून जाणून घेणार आहेत. आता सोन्याच्या बाबतीत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने काही नियम जारी करण्यात आलेले आहेत. तर प्रत्येकाचा कॉमन जो प्रश्न असतो तो प्रश्न म्हणजे आम्ही किती सोनं पावत्यांशिवाय बाळगू शकतो. तर या प्रश्नाचं उत्तर जर सांगायचं झालं तर विवाहित महिला, अविवाहित महिला, त्याचबरोबर पुरुष यांच्यासाठी एक लिमिटेशन दिलेली आहे की तेवढ्या प्रमाणात पावत्यांशिवाय तुम्ही सोनं ठेवू शकता. तर जर बघायला गेलं तर अविवाहित महिलांसाठी दोनशे पन्नास ग्रॅम सोन्याची मर्यादा ठरवून दिलेली आहे की ज्यामध्ये तुम्हाला पावत्या आवश्यक नाही, म्हणजेच पंचवीस तोळ सोनं अविवाहित महिला विदाऊट पावत्यांशिवाय ठेवू शकता. विवाहित महिलांसाठी जर बघायला गेलं तर पाचशे ग्रॅम सोन्याची मर्यादा दिलेली आहे. पाचशे ग्रॅम सोनं म्हणजेच पन्नास तोळं. अविवाहित महिलांसाठी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पंचवीस तोळं आणि विवाहित महिलांसाठी पाचशे ग्रॅम म्हणजेच पन्नास तोळं सोनं इतकं ते बाळगू शकतात. तर यामध्ये डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे, पण पुरुषांमध्ये असं काही डिस्ट्रीब्युशन केलेलं नाही की विवाहित पुरुष आणि अविवाहित पुरुष. पुरुषांसाठी एकच मर्यादा घालून दिलेली आहे, ते म्हणजे शंभर ग्रॅम सोनं, म्हणजेच थोडक्यात काय तर दहा तोळं सोनं जे आहे ते विदाऊट पावत्यांशिवाय पुरुष बाळगू शकतात. तर या सगळ्यांमध्ये जर बघितलं तर विवाहित महिलांसाठी मी आणखीन एकदा सांगते, विवाहित महिलांसाठी पाचशे ग्रॅम म्हणजेच पन्नास तोळं, अविवाहित महिलांसाठी दोनशे पन्नास ग्रॅम म्हणजेच पंचवीस तोळं सोनं आणि पुरुषांसाठी शंभर ग्रॅम म्हणजेच दहा तोळं सोनं इतकं ते त्यांच्याजवळ बाळगू शकतात. यानंतरचा जर प्रश्न बघितला तर एका दिवसात रोखीनं किती तुम्ही सोनं खरेदी करू शकता हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो की आता सोनं खरेदी करायला गेलात आणि सोन्याचं वजन जर जास्तीचं झालं किंवा त्या रकमेपेक्षा जर जास्त झालं तर तुम्हाला दंड लागू शकतो. अशी मर्यादा म्हणजे काय तर इन्कम टॅक्स ॲक्ट नुसार जर बघायला गेलं तर दोन एकोणीसशे एकसष्टचा जो ॲक्ट आहे त्याच्यानुसार सेक्शन दोनशे एकोणसत्तर एस टी अंतर्गत दोन लाखापर्यंतचं जे सोनं आहे ते सोनं तुम्ही रोखीने खरेदी करू शकता.
इन अ सिंगल डे, म्हणजे एका दिवसात तुम्ही दोन लाखाच्या मर्यादेच्या आतपर्यंतचं सोनं जे आहे ते खरेदी करू शकता, तेही रोखीने. जर तुम्ही दोन लाखाच्या पुढं जर रोखीने सोनं खरेदी केला तर त्याच्या अंतर्गत तुम्हाला दंडही होऊ शकतो. जे एका दिवसाची जी लिमिटेशन आहे ती दोन लाखापर्यंत सोनं रोखीने खरेदी करण्याची लिमिटेशन दिलेली आहे. तर पुढचा प्रश्न तुम्हाला पडला असेल की सोनं खरेदी करताना किती लिमिटेशनच्या पुढे तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड देणं आवश्यक आहे. याच हीच मर्यादा तिथंही आहे. जर तुम्ही सोनं जर दोन लाखापेक्षा जर जास्त रकमेचं जर खरेदी करत असाल तर त्या ठिकाणी खरेदी करताना पॅन कार्ड आणि आधार कार्ड देणं अत्यावश्यक आहे. म्हणजे हे जे प्रश्न आहेत तुमचे कॉमनली असतात की जे सोनं किती पावत्यांशिवाय बाळगू शकतो, म्हणजे जर आमच्याकडे सोन्याच्या पावत्याच नसतील तर एवढं सोनं तुम्ही बाळगू शकता. या प्रश्नाचं नक्की तुम्हाला उत्तर मिळालेलं असेल. या पुढच्या भागांमध्ये आपण जाणून घेणार आहेत की तुम्ही सोनं किती बाळगू शकता, म्हणजे पावत्या जर तुम्ही ठेवत असाल तर किती सोनं तुम्ही बाळगू शकता. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्या कुठल्या सोन्यांमध्ये जर गुंतवणूक केली तर टॅक्स लागू शकतो का आणि सोनं विकल्यावर टॅक्स किती लागू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेणार आहेत की सोनं हा भाग तुम्ही पाहायला विसरू नका, कारण सोन्याबद्दल माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनललाही सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या अर्थकारणाच्या गोष्टी जाणून घ्या. धन्यवाद.